नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आज नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कोणकोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, जी बारा जिल्हे आहेत तर ते आजसाठी बारा जिल्हे निवडले आहेत. जर या बारा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे तुम्ही नक्की बघाय बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, खात्यामध्ये सोडण्यात पण आलेले आहे. त्यानंतर बघा, यामध्ये स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आलेलं आहे की तुम्हाला माहीत असेल, तुमच्या कानावर पण आलेलं असेल शेतकरी मित्रांनो, की लाडकी बहीण योजना तुमच्या घरामध्ये पण तुमची बायको, तुमची सून किंवा कोण अजून कोण, तुमची मुलगी. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोण कोण लाडक्या बहिणी बहीण योजनेचा फायदा फायदा घेत आहे आणि ज्याच्या घ घरामध्ये चार चाकी गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, शेती जर म्हटलं तर प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये हा ट्रॅक्टर हा असतोच. आणि तुम्ही पण नमो शेतकरी योजनेचे पैसे घेत असतील तर आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार, परंतु तुमच्या घरामध्ये बायका फक्त पंधराशे रुपये मिळणार असं अजितदादा पवार या पाचशे रुपये मिळणार असं अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तुम्ही पण ऐकलेलं असेल. शेतकरी मित्रांनो, घाबरू घाबरून जायचे काहीही कारण नाही आहे. महिन्याला पैसे घेत असतील आणि तुम्ही पण नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये घेत असाल तर स सरकारने स्पष्टपणे म्हणलं आहे की एक तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पंधराशे देणार किंवा एक तर आम्ही तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार देणार. तर शेतकरी मित्रांनो, काहीही घाबरून जायचे कारण नाही. लाडक्या बहिणींना पण तेवढेच पैसे भेटणार आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ताही आपल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.